दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik शहरातून चोरीच्या दररोज नवनवीन घटना उघडकीस येत आहे. काही केल्या चोरी, टवाळखोरीसारखे गुन्हे थांबण्याचं नाव घेत नाहीये. त्यातच दिनांक दहा एप्रिल रोजी आडगाव police ठाण्यात भादवी कलम तीनशे ऐंशी, चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने उल्लेखनीय कामगिरी करत आडगाव पोलिसांनी सदर गुन्ह्यातील घरफोडी करणारा अट्टल गुन्हेगार ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यातील लॅपटॉप हस्तगत केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी नामे विलास महाजन यांचा लॅपटॉप क्लासच्या ऑफिसमध्ये टेबलावर ठेवलेला असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने क्लासच्या ऑफिसच्या दरवाजावाटे आत प्रवेश करून लॅपटॉप चोरी करून नेला होता. त्या अनुषंगाने तपास करत असताना डीबी पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की घरफोडीमधील आरोपी हा शिवकृपा स्वीट, वृंदावन नगर येथे येणार आहे. त्या अनुषंगाने सापळा रचून पथकाने गुन्ह्यातील घरफोडी केलेला मुद्देमाल तीस हजार रुपये किमतीचे लॅपटॉप हस्तगत केलाय. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक प्रवीण चव्हाण, सहाय्यक police निरीक्षक निखिल बोंडे, गुन्हे शोध पथकाचे police उपनिरीक्षक प्रवीण दाईंगडे, police उपनिरीक्षक मयूर निकम, police हवालदार सुरेश नरवाडे, police हवालदार देवराम सुरंजे, police हवालदार शिवाजी आव्हाड, police हवालदार ज्ञानेश्वर कहांडळ, police हवालदार निलेश काटकर, police हवालदार दादासाहेब वाघ, police अंमलदार दिनेश गुंबाडे, सचिन बाहीकर, निखिल वाकचौरे, इरफान शेख, अमोल देशमुख यांच्यासह पथकाने केली आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.